बातमी पुण्यातून. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात पुन्हा एकदा विद्यार्थ्याला मारहाण झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या युवा सेनेकडून मारहाण झाल्याचा अभाविपनं हा आरोप केलाय. तर विद्यापीठाच्या कॅन्टीन परिसरात शुक्रवारी संध्याकाळी हा प्रकार घडलाय. हॉस्टेलच्या व्हॉट्सअप ग्रुपवरील पोस्ट डिलीट केल्यावरून युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मारहाण केल्याचा आरोप अभाविपनं केलाय, अभाविपच्या कार्यकर्त्यांनी केलाय. तर मारहाण करणाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने केली आहे. या मारहाणीत विद्यार्थी गंभीर जखमी झाला असून या प्रकरणाचा चतुर्शृंगी पोलीस अधिक तपास करतायत. तर पुणे विद्यापीठात पुन्हा एकदा हा प्रकार घडलाय, विद्यार्थ्याला मारहाण झाली आहे. रोहन, पुणे विद्यापीठात पुन्हा एकदा मारहाण झालेली आहे. पुणे विद्यापीठाच्या प्रशासनाच्या कामकाजावर त्यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय सुरक्षेच्या दृष्टीने.
नक्कीच जगदीश, खरं तर शैक्षणिक संकुल असणारं पुणे विद्यापीठाला खूप मोठं राजकीय जे आहे ते वरदास्त लाभतंय का असा प्रश्न जो आहे तो निर्माण होतोय. कारण का गेल्या काही दिवसांपासून, गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने अशा घटना ज्या आहेत त्या घडताना पाहायला मिळत आहेत.
हो.
राजकीय नेते जे आहेत ते या ठिकाणी जाऊन गोंधळबाजी, हुल्लडबाजी करताना पाहायला मिळतात. त्याचाच हा प्रकार जो आहे तो शुक्रवारी विद्यार्थ्यांना अनुभवायला मिळाला. खरं तर विद्यार्थी विद्यापीठामधला हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या एका विद्यार्थ्यांनी काहीतरी राजकीय स्वरूपाची पोस्ट केलेली होती आणि ती पोस्ट काही वेळानंतर त्यांनी डिलीट देखील केली आणि त्याच्याच विरोधामध्ये जे आहे ते युवा सेनेचे काही कार्यकर्ते त्या हॉस्टेलच्या परिसरामध्ये जमले आणि त्या हॉस्टेलच्या परिसरामध्ये उबाठा गटाचा युवा सेनेचा जो कार्यकर्ता आपल्याला फोटोच्या दृष्टीत दिसतोय, आपल्याला फोटोच्या माध्यमातून, त्यांनी जे आहे ते या विद्यार्थ्याला बेदम मारहाण देखील केल्याची माहिती जी आहे ती काल अभाविपणे उघडकीस आणली. याच्या विरोधामध्ये पोलीस ठाण्यामध्ये देखील हे सगळेजण जाणार आहेत, पोलिसी कारवाई देखील करण्याचे यांचा प्रयत्न सुरू आहे. परंतु अशा प्रकारे जे आहे ते विद्यापीठाचं वातावरण दूषित जे करण्याचा प्रयत्न गेल्या काही दिवसांपासून सातत्याने काही अप्रवृत्ती जी आहेत त्या समाजातल्या करताना पाहायला मिळतात. त्यामुळे विद्यापीठामध्ये खरं शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना नाहक त्रास जो आहे तो या सगळ्या गुंडांचा म्हणा किंवा या राजकीय नेत्यांचा, राजकीय पुढाऱ्यांचा आणि विद्यापीठामध्ये युवा नेते जे घडतायत सातत्याने विद्यार्थी परिषद असेल, NSUI असेल, अनेक विद्यार्थी संघटना ज्या आहेत त्यांच्या एकमेकांच्या विरोधातल्या चाललेल्या ज्या मोठ्या घडामोडी असतात त्या घडामोडींमुळे विद्यार्थ्यांना नाहक त्रास जो आहे तो अनेकदा होताना पाहायला मिळतो. त्यामुळे नेमकं हे सगळं विद्यापीठाचं वातावरण किती दिवस अशा प्रकारे दूषित राहणार हा प्रश्न जो आहे तो सर्वसामान्य विद्यार्थ्यांना पडलेला पाहायला मिळतोय.
जी
परंतु शुक्रवारच्या घटनेमुळे निश्चितचपणाने मोठा जो आहे तो असंतोष निर्माण झालेला होता आणि याच्या विरोधामध्ये आता पोलिसी कारवाई करण्याचे देखील प्रयत्न सुरू आहेत. विद्यापीठ प्रशासन नेमकं या सगळ्याच्या माध्यमातून काय भूमिका घेते आणि कशा प्रकारे या सगळ्याला हँडल करतं हे पाहणं देखील आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरेल.
जी धन्यवाद रोहन दिलेल्या या माहितीबद्दल. तर पुणे विद्यापीठात पुन्हा एकदा एका विद्यार्थ्याला मारहाण झाली आहे आणि या प्रकरणी राजकारण विद्यापीठात घुसलेलं आहे अशी सुद्धा माहिती समोर येते आहे.